शुभविवाह या मालिकेच्या 7 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली यशपालचं बोलणं भूमी आणि आजी या दोघींनी ऐकलेलं आहे. यशपाल बाहेर नाही तर थेट घरात येऊन या आता गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच वेळेला त्याचं सगळं सगळं बोलणं हे भूमी आणि आजींनी ऐकल्यामुळे रागिणीचे सगळे धाबे दणाणलेले आहेत. आणि इकडे आता रागिणीने अभिजितला मारलं हे एक सत्य आणि याच्यानंतरचं यशपालकडे माहिती असलेलं याच्यापेक्षा दुसरं भयानक सत्य आहे. ते सत्य काय आहे, भूमीला हे सत्य कसं समजलंय, यशपाल डायरेक्ट घरात कसा आला आणि त्यानंतर काय घडलं सगळं सगळं पाहू. इकडे यशपालने रागिणीला व्हिडिओ दाखवलेला असतो आणि रागिणी चांगलीच हादरलेली असते. सगळं सगळं इत्यंभूत घटना तिच्या डोळ्यासमोर येते. ज्या वेळेला अभिजित आणि ती दोघंजणं एका ठिकाणी लपून भूमी आणि आकाश यांच्यावरती ज्या वेळेला नेम धरत असतात त्यावेळेला आता आकाशला गोळी लागत नाही, ती गोळी निघून जाते आणि त्याच वेळेला आकाश धक्क्याने खाली पडतो. ज्या वेळेला आकाश धक्क्याने खाली पडतो त्याच वेळेला आता इकडे राजाकाका आणि भूमी दोघंजणं आकाशला उठवतात आणि ते अभिजितकडे पाहतात आणि राजाकाका भूमीला अभिजित आकाशला मारायला आलंय हे सत्य सांगतात. त्याच वेळेला मग आता अभिजित धावत पळत तिकडून निघून जातो आणि आता तो तिकडून निघून गेल्यावरती आकाश त्याच्या मागावरती कन्स्ट्रक्शन साईटवरती जातो. आकाश त्याच्या मागे आणि अभिजित टेरेसवरती निघून जातो. हे सगळं चालू असताना मग आता तो टेरेसवरती गेल्यावरती आकाशला मारण्याचा प्रयत्न करतो. आकाशला मारण्यासाठी तो आता काहीही करायला तयार असतो. तो त्याला ढकलतो, तो त्याला खाली फेकण्याचा प्रयत्न करत असतो कन्स्ट्रक्शन साईटच्या एकदम वरच्या मजल्यावरून. पण आकाशचं नशीब चांगलं असतं की या सगळ्यामध्ये इतका मार बसून सुद्धा आणि अभिजितने त्याला ढकलायचा प्रयत्न करत सुद्धा आकाशचा पाय एका लोखंडी सळीवरती अडकतो आणि त्याच्या हाताला एक लोखंडी खांब लागतो. या दोन गोष्टींमुळे आकाश वाचलेला असतो, पण त्याच वेळेला स्वतःला वाचवताना आकाशने धरलेली आता अभिजितची कॉलर असते आणि अभिजितचा तोल जातो उलटा. आकाश अभिजितला वाचवण्याचा पण प्रयत्न करत असतो, पण त्याच वेळेला अभिजित काही वाचत नाही, म्हणजे अभिजितला काही पकडता येत नाही आणि अभिजित धाडकन खाली कोसळतो. ज्या वेळेला अभिजित खाली कोसळतो त्यावेळेला आकाश वरून पाहत असतो, पण ही अंडर कन्स्ट्रक्शन साईट आणि आकाश धक्क्यामध्ये असतो आणि तो तिकडून खाली यायच्या आधी आणि राजाकाका आणि भूमी हे दोघंजणं त्या ज्या ठिकाणी पार्टी चालली आहे त्या ठिकाणी यांच्या मागे येईपर्यंत या मधल्या काळामध्ये इकडे अभिजित जिवंत असतो. अभिजित जिवंत असतो आणि त्याच वेळेला तिकडे आता आकाशवरून पाहतो, तो धक्क्याने खाली येईपर्यंत बराच वेळ चाललेला असतो. तोपर्यंत रागिणी तिकडे येते आणि अभिजित रागिणीला बोलायला लागतो, आई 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 काय करायला गेलो आणि काय झालं बघ माझ्यासोबत. म्हणजे आकाशने मला वरून ढकललं असं म्हटल्यावरती मग आता आई रागिणी म्हणायला लागते काय? यावरती अभिजित म्हणतो हो आई, आकाशने मला वरून ढकललं, मला मरायचं नाहीये, माझी अवस्था काय झाली बघ, ताबडतोब मला हॉस्पिटलमध्ये ने, काहीही कर, ॲम्ब्युलन्स बोलव आणि मला ताबडतोब तू हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते नाही नाही, तू माझा चांगला मुलगा आहेस, आजपर्यंत प्रत्येक वेळेला तू माझी मदत करीत आलीस, पण तुझा जीव वाचला ना तर मला आकाशला त्या खुनाच्या आरोपाखाली कसं अडकवता येईल? असं म्हणत कपटी रागिणी म्हणजे आईच्या नावाला कलंक लावणारी रागिणी आज आपल्याला या सगळ्यामध्ये आता सेफ करण्यासाठी मुलाचा स्वतः खून करायला तयार होते, ह्याच्यावरती विश्वास बसणंच कठीण जातं. आणि आता रागिणी सांगायला लागते जर तुझ्या खुनाचा आरोप आकाशवरती नाही आला तर त्या घरात जाण्याचे माझे दरवाजे कसे खुले होतील? आणि त्यावरती मग आता अभिजित म्हणतो आई काय बोलतेस तू, अगं प्रत्येक वेळेला मी तुझी साथ दिली, कोणीही तुझ्याबरोबर नव्हतं, त्यावेळेला मी तुझ्या पाठीशी उभं राहिलो, तू काय विचार करतेस, मला हॉस्पिटलमध्ये ने, मला जगायचं आहे. त्यावरती रागिणी म्हणते हो बाळा, प्रत्येक वेळेला तू माझी साथ दिलीस, तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास आणि तुझ्याचमुळे मला प्रत्येक वेळेला मदत झाली, आता शेवटची एकच मदत या आईला कर, शेवटचं माझ्यासाठी मर. असं बोलणारी आई म्हणजे आपल्याला खरंच विश्वासच बसत नाही. आणि आता अभिजित म्हणतो आई आई काय करतेस? आणि रागिणी चक्क आता इकडे त्याच्या डोक्यावरून हात फिरवते, हो बाळा खरंच तू मला खूप मदत केलीस, ही तुझी शेवटची मदत. असं म्हणत त्याचा आता त्याला नाक तोंड दाबून, ऑलरेडी तो वीक झालेला असतो खाली पडल्यामुळे, त्याला नाक तोंड दाबून रागिणी खरंच मारून टाकते. आणि मरता मरता अभिजितचं एक वाक्य चटका लावून जातं की तुझ्याच पोटी जन्माला आलो ही सगळ्यात मोठी चूक झाली आणि तुझा मुलगा बनून जगण्यापेक्षा आई मी मेलेलो बरं, असं म्हणत अभिजितने जीव सोडलेला असतो. ही सगळं सगळं घटना त्या यशपालच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे कैद झालेली असते आणि यशपाल ही आता पूर्ण हा व्हिडिओ रागिणीला दाखवत असतो. हे सगळं सगळं आता रागिणी पाहते आणि तिच्या पायाखालची जमीन हादरते. मुलाला मारताना तिला काहीच वाटलं नाही, पण तो व्हिडिओ बघताना आणि आपण पकडले जाणार या भीतीने रागिणीला अगदी घाम फुटलेला असतो. रागिणी घाम पुसत असताना इकडे आता यशपाल सांगायला लागतो, हे इतकंसं बघून जर तुम्हाला घाम फुटला असेल ना तर याच्यानंतरची जी काही बातमी आहे ना ती ज्या वेळेला ऐकाल ना त्यावेळेला तर नाचायला लागाल तुम्ही थया थया. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते ए ए तो व्हिडिओ डिलीट कर. यावरती यशपाल म्हणतो व्हिडिओ आणि डिलीट, तुम्हाला वाटलंच कसं की मी हे सगळं करेन म्हणून? अजिबात नाही, या सगळ्या गोष्टी होणारच नाही आहेत. तुम्ही आता बघा हा व्हिडिओ कुठपर्यंत आणि कसा कसा मी पोहोचवतोय ते. पण मला एक गोष्ट कळत नाही आहे की हिरोईन तर कळली ह्या व्हिडिओमधली, तुम्ही आहात बरोबर ना, पण याच्यामधला हिरो कोण आहे? हा जो कोणी मारलात ना तो कोण आहे हिरो? म्हणजे ओळखीचा नाही वाटत आहे. बोला बोला कोण आहे हा हिरो? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो रागिणीला प्रश्न विचारत असतो. रागिणीच्या तोंडून शब्दच फुटत नसतो आणि त्यावेळेला आता इकडे यशपाल सांगायला लागतो, तुम्हाला काय वाटलं आम्ही या सगळ्यामध्ये आता बातम्या वाचत नाही? काही दिवसापूर्वी पेपरला बातमी आली होती, आणि या सगळ्यामध्ये आता अभिजित पटवर्धन महाजनांच्या घरामधला एक सदस्य याचा आता अपघाती मृत्यू झाला, ही बातमी आम्ही वाचली होती ना. म्हणजे तुझ्यासारखी आई खरंच अभिजितला लाभली ना, या सगळ्यामध्ये त्याचं दुर्दैव आहे. अगं इतकी कपटी बाई झालीस, कोणताही हेतू असू दे, काहीही तुझा स्वार्थ असू दे, पण पोटच्या पोराला मारणारी ही आई मी पहिल्यांदाच पाहिली, असं म्हणत यशपाल या सगळ्यामध्ये आश्चर्यचकित असतो आणि त्याच्याकडे व्हिडिओ असल्यामुळे तो रागिणीला ब्लॅकमेल करत असतो. बरं आता हे सगळं चालू असताना रागिणी म्हणते, कोण आहेस तू, तुला कुठून मिळाला हा व्हिडिओ, लवकर सांग, लवकर दे मला तो फोन, असं म्हणत रागिणी त्याच्याकडून तो फोन मागण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला यशपाल म्हणतो, अजिबात नाही, या व्हिडिओचं काय करायचं, या मोबाईलचं काय करायचं, हे सगळं सगळं ऑलरेडी ठरलेलं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला काहीही सांगायची गरजच नाही आहे, असं म्हणत मात्र आता इकडे लगेचच यशपाल घराच्या दिशेने जायला निघतो. आता मी काही तुम्हाला सोडत नाही आहे असं म्हणत यशपाल या घराच्या दिशेने जायला निघालेला असताना इकडे तोपर्यंत रागिणी त्याला अडवते, ए थांब बाबा, ए बाबा, ए बाबा कुठे चाललास तू, पहिला तो व्हिडिओ दे, हे बघ लक्षात ठेव गाठ माझ्याशी आहे. यावरती तो म्हणतो, कसे काय तुम्ही बोलू शकता हो, गाठ माझ्याशी आणि हे नाही ते, काहीही करू शकणार नाही तुम्ही माझं वाकडं, असं म्हणत यशपाल आता इकडे रागिणीवरती डाफरतो. रागिणी म्हणते, पहिला व्हिडिओ देतो इकडे, पहिला देतो इकडे, असं म्हणत ती त्याच्या मागे मागे फिरते, ए बाबा दे ना, ए बाबा दे ना, असं म्हणत त्याच्या मागे मागे फिरत असताना अचानकपणे आता तो जिना चढायला लागतो आणि तो बंगल्याच्या दिशेने जायला लागतो. ज्या वेळेला तो बंगल्याच्या दिशेने जातो, रागिणी त्याच्या मागोमाग धावत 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 वाढव्य शरीर घेऊन धावता येत नसलं तरी रागिणी धावते धावते तोपर्यंत तो माणूस जिना चढून वरती येतो. रागिणी त्याला ओरडत असते, ए बाबा थांब ना, अरे ए दे ना तो व्हिडिओ, दे ना तो व्हिडिओ, पण तो काही ऐकायला तयार नसतो आणि तो तो मोबाईल घेऊन आता धावत पळत घरात येतो. घरामध्ये समोरच मनू बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता भूमी, आकाश आणि आजी हे तिघंजणं मंदिरामधून पाया पडून आता आपल्या घरी जाण्यासाठी कारच्या दिशेने येत असतात. ज्या वेळेला ते कारच्या दिशेने येतात त्याच वेळेला भूमीला पारितोषची कार दिसते. ज्या वेळेला भूमीला पारितोषची कार दिसते ती आकाशला सांगायला लागते, आकाश अरे पारितोष इथे आलाय वाटते, हे बघ ना पारितोषची कार दिसते. तिला असं वाटतं की बाळसुद्धा आलं असेल, त्या निमित्ताने का होईना आपल्या बाळाला पण भेटता येईल. यावरती आकाश म्हणतो, हो ही कार तर पारितोषचीच आहे, असं म्हणत आता ते दोघं जण आणि आजी हे तिघं जण तिकडे थांबत असताना पारितोष आणि अमोली गुरुजींना भेटून येतात. त्यावेळेला गुरुजींना भेटून आता पिल्लूच्या म्हणजेच छोट्या बाळाच्या त्या बारशाचा मुहूर्त काढण्यासाठी ते आलेले असतात. त्यावरती पारितोष म्हणतो, बरं झालं उद्याचाच मुहूर्त भेटलेला आहे, बऱ्याचशा तयारी पेंडिंग आहे. त्यावरती अमोली सांगत असते, तयारी म्हणजे तशी काही नाही आहे, आपण घरच्या घरीच बारसं करायचं आहे, कुणालाही बोलवायचं नाही आहे, असं म्हणत तिचा उद्देश महाजनांकडे असतो की महाजनांना या सगळ्यामध्ये बोलवायचं नाही. त्यावरती नेमकी आता अशी गडबड होते की समोर महाजन उभे आणि पारितोष इकडून आलेला असतो. त्यावेळेला मग आता भूमी येते आणि तुम्ही दोघंच जण, मग बाळ कुठे आहे असा आता तिला चिंतेचा प्रश्न पडतो. त्यावरती आता इकडे पारितोष सांगायला लागतं बाळ घरी आहे. त्यावरती भूमी म्हणते काय तुम्ही दोघं बाळाला घरी ठेवून आलात, मग घरी आहे कोण दुसरं? यावरती अमोली म्हणायला लागते बाळासाठी आम्ही ना दुसरी बघितलेली आहे दूध पाजणारी बाई आणि ती बाई बाळाला सांभाळते सुद्धा. असं म्हटल्यावरती भूमीला जरा वाईट वाटतं आणि या सगळ्यामध्ये भूमी काही बोलणार तर आकाश तिचा हात असा जोरात दाबतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यानंतर मग आता तो पारितोषला म्हणतो काय रे अचानक तुम्ही आता इकडे मंदिरात आलात? असं म्हटल्यावरती पारितोष म्हणतो अरे हो, म्हणजे ना मनीमाऊचं बारसं करायचं ठरलेलं आहे आणि त्यासाठी गुरुजींना काय मुहूर्त कोणता मुहूर्त हे सगळं विचारण्यासाठी मी इकडे आलो होतो. यावरती आता इकडे आकाश म्हणतो काय बारसं करणार, अरे वा किती छान. यावरती आता इकडे पारितोष म्हणतो हो हो, पण गुरुजींनी उद्याचाच मुहूर्त चांगला आहे असं सांगितल्यामुळे उद्याच बारसं करायचं ठरलंय, म्हणजे खरं तर मी तुम्हाला आमंत्रण देणार होतो. आता मात्र अमोलीला खूपच राग येतो. ठरलं होतं ना की घरच्या घरी बारसं करायचं, तर ह्याला बोलायची काय गरज पडली होती की तुला आमंत्रण देणार होतं म्हणून, असं म्हणत जराशी ती आता गडबडते. आणि त्याच वेळेला ती बोलत असताना इकडे आता पारितोष काही तिचं ऐकत नाही आणि पारितोष सांगायला लागतो की मी खरं तर घरी येणार होतो आमंत्रण द्यायला, पण अनायसे तुम्ही इथेच भेटला आहात तर तुम्हाला सगळ्यांना मी इथेच आमंत्रण देतो. यावरती आकाश म्हणतो हो हो काहीच प्रॉब्लेम नाही आहे. यावरती पारितोष म्हणतो सगळ्यांनी बारशाला यायचं, आग्रहाचं आमंत्रण आहे बरं का. असं म्हटल्यावरती अमोली चटकन बोलून जाते हो सगळ्यांनी यायचं भूमी सोडून. आणि मग मात्र सगळेजण स्तब्ध होतात. पारितोषला हे काही आवडत नाही. अमोलीचं बालिशपणाचं वागणं आता पारितोषला खूप राग आलेला असतो आणि तो तिला काही बोलणार तोपर्यंत इकडे आता यशपाल आलेला असतो, तो म्हणजे आता महाजनांच्या घरामध्ये. ज्या वेळेला यशपाल महाजनांच्या घरामध्ये येतो आणि त्यावेळेला इकडे घरामध्ये असते ती म्हणजे मनू. मनू म्हणते कोण आहात तुम्ही, कोण हवे तुम्हाला? यावरती यशपाल म्हणायला लागतो तुम्ही कोण? यावरती मनू म्हणते माझ्याच घरात येऊन मला प्रश्न विचारणारे तुम्ही कोण, मी या घरची सून आहे. असं म्हटल्यावरती यशपाल डायरेक्ट खुर्चीत जाऊन बसतो आणि काय तुम्ही या घरची सून, अच्छा म्हणजे तुम्ही यांची सून, या तुमच्या सासू, अरे बापरे, मग याच तुम्हाला सांगतील की मी कोण आहे ते, विचारा विचारा यांनाच विचारा. यावरती आता इकडे रागिणी एकदम स्तब्ध की हा डायरेक्ट घरात घुसलाय आणि आता जर हा काही बोलला तर माझं काही खरं नाही आहे असं म्हणत आता इकडे रागिणी चांगलीच गडबडते. त्याच वेळेला आता इकडे तो सांगायला लागतो बोला बोला मॅडम, अहो माझी ओळख करून द्या, असे काय करताय? यावरती आता इकडे रागिणी स्तब्ध असते. भूमी आता इकडे मानसी म्हणायला लागते बोला हो कोण आहात तुम्ही? यावर तो म्हणतो मी ना मी देव देव म्हणजे अतिथी देवो भव, अहो यांचा न पाहुणा आहे मी पाहुणा, काय माझं तुम्ही असं स्वागत करणार का? असं म्हणत मग मात्र आता इकडे तो मानसीला माझं स्वागत वगैरे करायचं की नाही, काहीतरी चहा पाणी नाश्ता बिष्टा देणार की नाही मला तुम्ही, अहो यांचा खास माणूस आहे माहिती आहे की नाही तुम्हाला, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो मानसीला काहीतरी चहा नाश्ता ब्रेकफास्ट हे मला आणा असं सुचवत असतो. मानसीला कळतच नाही की हा माणूस कोण आहे, पण या सगळ्यामध्ये रागिणी काही बोलत नसते आणि त्यामुळे मग आता त्याला काही तिला काही कळत नसतं. मग ती आतमध्ये ज्या वेळेला आता ह्यांना पाणी नाश्ता आणायला जाते तोपर्यंत तो माणूस सांगायला लागतो, काय रागिणी मॅडम सांगू का ह्यांना? आणि तो इकडे आता मानसीला थांबवत म्हणतो, एक मिनिट मॅडम, तुमच्याकडे प्रोजेक्टर आहे का? असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणते प्रोजेक्टर? यावरती तो म्हणतो हो हो, असा एक व्हिडिओ आहे ना की जो तुमच्या फॅमिलीने सगळ्यांनी बघावा असा आहे. बोला बोला, प्रोजेक्टर आहे का तुमच्याकडे? तुमच्याकडे जर का प्रोजेक्टर असेल तर या सगळ्यामध्ये आता आपण डायरेक्ट प्रोजेक्टरवरती या गोष्टी लावूया. काय वाटतं मॅडम तुम्हाला? आणा लवकरात लवकर, तुम्ही जर का प्रोजेक्टर आणलात तर बरं होईल. असं म्हणत इकडे आता प्रोजेक्टर आणण्यासाठी सांगितल्यावर ती रागिणी गडबडते, नाही ग मानसी, ते थट्टा मस्करी करतायत, तू नको त्यांच्याकडे लक्ष देऊ. असं म्हणत इकडे आता काहीच बोलत नाही रागिणी आणि आता ती त्याला चहा आणण्यासाठी पाठवते. पण तोपर्यंत इकडे आता तो मानसीला काही जाऊ देत नसतो. मानसीशी काही ना काही बोलण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या सासूबाई आहात, तुम्ही खरंच भाग्यवान आहात की या तुमच्या सासूबाई आहेत, असं आडून आडून रागिणीला टोमणा मारत असतो. पण आता घाई गडबडीमध्ये इकडे आता रागिणी मानसीला आतमध्ये पाठवते की यांच्या चहा नाश्त्याचं बघशील का काहीतरी, असं म्हणत मानसीला आतमध्ये पाठवल्यावरती ती म्हणते काय चाललंय तुझं? हे बघ तुझं ना मला हे अजिबात पटत नाहीये. यावरती तो म्हणतो हे बघा तुमचं पण मला पटत नाहीये, तुम्हाला माहिती आहे ना माझ्याकडे तुमची काय माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्याशी असं नाही वागू शकत. यावरती रागिणी म्हणते हे बघ मी काहीही वागत नाहीये, मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे की इथे नको बडबड करूस काय, जे काही बोलायचं ते माझ्या रूममध्ये जाऊन बोलूया, इथे बडबड करत बसू नको, चल. असं म्हणत ती आता त्याला आपल्या रूममध्ये घेऊन जात असते. पण तो काही इकडून हलायला तयार नसतो, त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळा प्लॅन असतो. एकतर तो ब्लॅकमेल पण करत असतो, पण या सगळ्यामध्ये त्याला आता सत्य पण सांगायचं असतं. रागिणी म्हणते चल पहिले माझ्या रूममध्ये चल, असं म्हणत हाताला रागिणी त्याला आपल्या रूममध्ये घेऊन जाते आणि दोघं जण रूममध्ये जातात. इकडे मानसीला काहीच कळत नसतं, हा कोण माणूस आहे, याच्या आधी आपण याला कधी पाहिलेलं नाही आहे, मग नक्की काय आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता विचार करत बसलेली असते. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला अमोलीने सांगितलेलं असतं की भूमी सोडून सगळेजण आता बारशाला येतील, त्यावेळेला पारितोष चिडतो आणि काय चाललंय अमोली हा बालिशपणा तुझा, हे बघ मला हे अजिबात आवडत नाही बरं का, म्हणजे तू भूमीची माफी माग बरं, हे असं बोलणं योग्य आहे का तुझं? यावरती अमोली म्हणते माफी बिलकुल नाही, मी का भूमीची माफी मागू, मी काहीही चुकीचं बोललेले नाहीये, ज्या पद्धतीने ती या सगळ्यामध्ये वागली ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये आणि मी या सगळ्यामध्ये तिला कधीही माझ्या मुलीच्या बारशाला बोलवणार नाही म्हणजे नाही. इनफॅक्ट मी जे बोलले ना ते खरंच आहे, भूमीने बारशाला यायचं नाहीच आहे असं म्हणत आता इकडे अमोली आपल्या मतावरती ठाम असते, काहीही झालं तरी भूमी बारशाला येणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र अमोली सांगायला लागते मी तुला म्हटलं होतं ना की आपल्या मनीमाऊचं बारसं आपण दिल्लीला करूया, पण नाही, तुला हे बारसं इथे करायचं होतं, मग करायचं होतं तर माझ्या अटी आणि कंडिशन असतील त्याच्यावरतीच हे बारसं होईल असं म्हटल्यावरती दोघं जणं भांडत बसतात. पारितोष म्हणायला लागतो हे बघ हे आपलं गाव आहे, आपल्या गावाला बारसं करायचं की दिल्लीला बारसं करायचं. तोपर्यंत आता दोघांची भांडणं थांबवण्यासाठी आकाश म्हणतो पारितोष ठीक आहे, तू नको हे करूस, अमोलीचं बोलणं बरोबर आहे. तिला जर का वाटतंय की भूमीने येऊ नये तर नाही येणार भूमी बारशाला, असं म्हणत आकाश भांडण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत असतो. अमोली ताबडतोब निघून जाते आणि पारितोषला खूपच वाईट वाटतं आणि भूमीला हे बोलल्याबद्दल त्याला आता राग पण आलेला असतो. तो आता सगळ्यांची माफी मागतो आणि तो सुद्धा कारमध्ये बसतो. निघताना आकाश म्हणतो, जर काही मदत हवी असेल ना आमची तर नक्की सांग बरं का. पण पारितोषला मेल्याहून मेल्यासारखं झालेलं असतं आणि तो या सगळ्यामध्ये भूमीला नजर पण मिळवू शकत नसतो. रडणारी भूमी वेड्यासारखी रडत असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत असं का होतंय, प्रत्येक गोष्टी मनाच्या विरुद्ध का होत आहेत, प्रत्येक गोष्टीला आपल्याला का इतकी परीक्षा द्यायला लागते हे तिला समजतच नसतं. बाळ जाण्यापासून म्हणजे बाळाला जन्म देण्यापासून, स्वतःच्या जीवावरती उदार होण्यापासून ते तरी बाळ गमावलं आणि तरीसुद्धा भूमीच्या आयुष्याचे भोग काही संपतच नसतात. तिच्या आयुष्यामधले भोग चालूच असतात आणि ती रडत रडत स्वतःशीच विचार करत असते. बरं, आता भूमीला एक वाट बंद झाली तरी दुसरी वाट उघडणार असते, ती म्हणजे आता रागिणीचं सत्य समजणार असतं आणि तिची कायमची हकलपट्टी करण्यात येणार असते. इकडे आता यशपालला रागिणी म्हणत असते, काय तुझं काय आहे तू तू इथे कशा उद्देशाने आलेला आहेस, मुळात हा व्हिडिओ तुला कुठून भेटला, कोण आहेस तू, असं म्हणत ती आता त्याला 100 प्रश्न विचारत असते. यावरती आता यशपाल म्हणायला लागतो, ते महत्त्वाचं नाही आहे की मी कोण आहे, काय आहे, मला काय पाहिजे ते महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, ठीक आहे, तुला काय पाहिजे ते सांग, पण माझा पिछा सोड, मला या सगळ्यामध्ये ना सारखी तुझी कटकट कटकट नको आहे, असं म्हणत रागिणी त्याला जबरदस्त जाब विचारते. त्यावेळेला तो सांगतो, ठीक आहे, मग माझी डिमांड आहे का? पण ही डिमांड बोलायला तो हॉलमध्ये आलेला असतो. तो ज्या वेळेला हॉलमध्ये आलेला असतो आणि त्यावेळेला तो सांगतो, मला या घरात राहायला आसरा पाहिजे, मी इथून कुठेही जाणार नाही, मला या घरातच राहायचं आहे, असं म्हणत त्याने त्याची पहिली डिमांड केलेली असते. आणि त्याचबरोबर दुसरी डिमांड आता तो सांगणार. तोपर्यंत भूमी आणि आकाश कार बाहेर थांबवलेली असते आणि भूमी आणि आकाश खाली उतरत असतात. त्याच वेळेला भूमी सांगत असते की आता खरं तर तिला पिल्लू नाही म्हणायचं, आपण पिल्लू म्हणायचं नाही तर तिला नवीन नाव मिळणार आहे, माझ्या पिल्लूला नाव मिळणार पण मी नसणार आहे, असं म्हणत भूमी उदास होते. आकाश आजीला आणि तिला गाडीतून ड्रॉप करतो आणि आता आकाश कार लावण्यासाठी निघून जातो. बरं, यशपाल त्याच वेळेला त्याची डिमांड सांगायला खाली येतो आणि तो सांगायला लागतो, हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ डिलीट करण्यासाठी मला ह्या घरात राहायला पाहिजे आणि 20 लाख रुपये पाहिजेत, इतकं तुझं गुपित लपवण्याचे पैसे तर मी डिझर्व नक्कीच करतो, असं म्हणत यशपालनी जबरदस्त धमाका करत आता मात्र दोन गोष्टी बोलताच तिकडे आता त्याची पाठ असते, पण त्याला माहीत नसतं की भूमी आणि आजी या मागे येऊन उभ्या आहेत. समोर रागिणी, यशपालची पाठ आणि भूमी आणि आजी उभ्या. आता ह्या दोघींनी सगळं सत्य ऐकल्यावरती रागिणीचे 3:13 वाजलेत आणि तो व्हिडिओ ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला रागिणी डायरेक्ट जेलमध्ये जाणार आणि महाजनांच्या कुटुंबातून सुद्धा.